Buldhana जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यात शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे अजूनही मिळाले नाहीत. यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी बुलढाणा जिल्हा किसान काँग्रेसच्या नेतृत्वात गोधडी मुक्काम आंदोलन सुरू केले आहे. जिल्हाध्यक्ष संभाजी शिर्के यांच्या मार्गदर्शनात हे आंदोलन छेडण्यात आले. आंदोलनाची सुरुवात पंचमुखी हनुमान मंदिरापासून रॅलीने झाली. घोषणाबाजी करत शेतकरी कृषी अधिकारी कार्यालयावर धडकले आणि म्हणाले, पैसे खात्यात जमा होईपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. रात्रभर मुक्काम ठोकत जय जवान जय किसान अशा घोषणा देऊन वातावरण ढवळून काढले. संध्याकाळी टाळ मृदुंगासह भजन घेऊन शासनाचे लक्ष वेधले. या आंदोलनाला क्रांतिकारी शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यासह विविध संघटनांचा पाठिंबा मिळाला. हाजी रशीद खान जमादार, ॲडव्होकेट साहेबराव मोरे, मंगलाताई पाटील यासारख्या नेत्यांनी शेतकऱ्यांच्या न्याय मागणीसाठी आवाज उठवला. रात्री उशिरा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्यामकुमार राठी, जाबीरभाई यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. संभाजी शिर्के यांनी इशारा दिला की शासनाने तात्काळ पैसे जमा केले नाहीत तर आंदोलन आणखी तीव्र होईल.
आज बुलढाणा जिल्हा किसान काँग्रेसच्या वतीनं तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर आम्ही हे गोधडी आंदोलन करतोय. ही गोधडी आंदोलन करण्याची वेळ शेतकऱ्यावर का आली याची जर आम्ही पार्श्वभूमी पाहिली तर गेल्या जवळजवळ 4 महिन्यापासून आपण या कृषी अधिकारी कार्यालयावर चकरा मारतो, निवेदन देतो. 2022-23चा पीक विमा अजून जमा झाला नाही, 2023-24चा पीक विमा अजून जमा झाला नाही. आणि ज्यावेळी पीक विमा भरण्याची वेळ येते त्यावेळी हे अधिकारी आम्हाला सांगतात 72 तासात पीक विमा भरा. हे अधिकारी आम्हाला सांगतात ज्यावेळी आम्ही पीक विमाचा क्लेम करण्याची वेळ येते एवढ्या वेळेमध्ये क्लेम झाला पाहिजे. म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी आहे ह्या गोष्टी यांच्या मनाने घ्यायच्या आणि ज्यावेळी पैसे देण्याची वेळ येते त्यावेळी मात्र हे शासनावर लोटतात की सरकारजवळ पैसे नाही. सरकारजवळ पैसे नसतील असतील आम्हाला घेणं देणं नाही, पीक विमा आमच्या हक्काचा आहे. त्यामुळे पीक विम्याचे पैसे आम्हाला तात्काळ भेटले पाहिजे. आता गरज आहे पैशाची. ज्यावेळी आमचे हंगामाचे दिवस येतील त्यावेळी आमच्याजवळ पैसे येतील. अरे त्यावेळी आम्हाला गरज राहणार नाही, त्यावेळी तुम्ही आम्हाला पीक विमा देणार. आज आमच्या शेतीचे कामं करण्याकरता मग ते खुरपणी असो फवारणी असो याच्याकरता आम्हाला पैशाची गरज आहे. जोपर्यंत हा पीक विमा आम्हाला मिळणार नाही आम्ही या कृषी अधिकारी तालुका कार्यालयातून घरी जाणार नाही. कारण घरी गेल्यानंतर आमची बायको हिशोब विचारते, घरी गेल्यानंतर आमचं पोरगं हिशोब विचारते, घरी गेल्यानंतर आम्हाला ज्यांना पैसे देणे आहे ते देणेदार आम्हाला इकडून तिकडून तोडतात. शेतकऱ्यांना करायचं काय? म्हणून आम्ही एक विचार केला, तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये ठाणं मांडून बसायचं. आम्ही गोधडी आंदोलन आहे, आम्ही गोधडी घेऊन आलो सोबत. आम्हाला तालुका कृषी अधिकारी साहेबाच्या त्या कॅबिन समोर आता गोधडी टाकायची आणि निवांत झोपायचंय, कारण घरी काही सुखानं झोप लागत नाही. इथं फोन बंद करून तरी निवांत आम्हाला झोप लागेल. म्हणून या प्रशासनाला आमच्या झोपीनं तरी जाग आली पाहिजे. आमचं म्हणणं एकच आहे की आज तात्काळ कारवाई करून आमच्या खात्यात पीक विमा जमा झाला पाहिजे. कारण पीक विम्याची रक्कम जी आहे, आम्ही यांच्या मागे लागलोय जवळजवळ गेल्या 3-4 महिन्यापासून, तरी तुम्हाला जाग येत नाही. तुमचं म्हणणं काय? तुम्हाला शेतकऱ्याचा जीव घ्यायचा आहे का? हो, महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या आणि एवढ्या आत्महत्या होऊन जर या जुलमी सरकारला जाग येत नसेल तर या सरकारचा आम्ही जाहीर निषेध बुलढाणा जिल्हा किसान काँग्रेसच्या वतीनं करतो. आणि हा जो पीक विमा आहे हा आमच्या हक्काचा पीक विमा तात्काळ यांनी खात्यात जमा केला पाहिजे. तसंच काल परवा जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीच्या नंतर जो आहे सर्वेक्षण सुद्धा शासनानं केलं पाहिजे. कारण आमचं जवळजवळ 80% पीक या अतिवृष्टीनं खराब झालं, सोयाबीनचं अवघं पीक वाया गेलं. त्यामुळे सोयाबीनला सरसकट जे आहे अनुदान शासनानं आता इथून समोर दिलं पाहिजे. त्यानंतर आमचं तूर असेल, आमचं कापूस असेल, आमचं मका असेल, याचा सुद्धा प्रत्येक शेतामध्ये जाऊन लवकरात लवकर सर्वे करा, नाहीतर यापेक्षाही तीव्र आंदोलन आता शेतकरी रस्त्यावर येतील आणि शेतकरी अधिकाऱ्याला, मंत्र्याला शेतकरी आता रस्त्यावर फिरू देणार नाही. तुम्हाला सांगतो, हीच जर परिस्थिती राहिली तर गावागावामध्ये नक्षलवादी तयार होतील. कारण की या परिस्थितीला शेतकरी आता पुरता कंटाळलेला आहे. म्हणून शासनाने या गोष्टीची गंभीर दखल घेतली पाहिजे, एवढंच मी सांगतो. इथे माझे पोलीस बांधव सुद्धा आलेले आहे. माझ्या पोलीस बांधवांना विनंती आहे, आम्ही आमच्या हक्काच्या लढाईसाठी इथे आलेलो आहे.